दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. गुरुवर्य महंत श्री जमनादासजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन चार जानेवारी पासून अकरा जानेवारी पर्यंत पूर्णा तालुक्यातील मौजे चुडावा येथे करण्यात आले होते. या प्रसंगी अनेक हरिभक्त परायण कीर्तनकारांचा लाभ मौजे चुडावा गावासह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेतला. तर श्री जमनादासजी महाराजांचा वारसा श्री जीवनदासजी महाराज चालवित असून अखंड हरिनाम सप्त्याची सुरुवात होताच दिवाळी दसरा सणापेक्षा मोठा आनंद असतो. दूरवरून नातेवाईक व परिवार चुडावा गावात कीर्तनासह भजनाचा आनंद घेतात. अगोदर पालखी सोहळा, नंतर काल्याचे कीर्तन, कीर्तनानंतर सर्व भाविकांना अन्नदान करण्यात आले. मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. हा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय भावपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी अविनाश देसाई, किशोर देसाई, ओमकार देसाई, संतोष देसाई, गोविंदा देसाई, नागेश देसाई, दादाराव घायाळ, ऋतुराज देसाई, संदीप देसाई, प्रभाकर देसाई, सुनील देसाई, गोविंद देसाई सह गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.
आज आमच्या चुडावा नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे सर्वांचे गुरु जमनादासजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
अठ्ठावीसवा
अठ्ठावीसावा
एकोणतीसावा
एकोणतीसावी पुण्यतिथी व अठ्ठावीसावा हा सप्त्याचं वर्ष अतिशय आनंदामध्ये व उत्साहामध्ये सर्व गावकरी मिळून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत आणि लहान थोर सर्व समाज बांधव मिळून हा उत्सव अतिशय आनंदानं आपण चुडावा नगरीमध्ये साजरा करत असतो.
काय वैशिष्ट्य या वर्षीच्या उत्सवात?
या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे विविध स्वरूपाचे जे काही कीर्तनकार होते सात दिवस हे पूर्ण नवीन आणून त्यांनी अतिशय समाज प्रबोधन अशा विषयावर आपल्या कीर्तन स्वरूपी सेवेतून समाज प्रबोधन केलेलं आहे. व आजच्या या काल्याच्या कीर्तनामध्ये आमच्या शेजारील गावचे दीप दीपक गुरु यांनी काल्याचं कीर्तन आता बघा आता सांगाल की साजरा केलेला आहे व अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा सण या ठिकाणी आम्ही एक सण म्हणून हा साजरा केलेला आहे.
हा उत्सव आमच्या गावापुरताच नसून संपूर्ण तालुका, जिल्हा, जिल्हाच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा आमच्या गुरूंचं एक मोठं नाव असून पाकिस्तानमध्ये आपलं झासा, जालना असो, संभाजीनगर असो, बऱ्याच ठिकाणी आमच्या महाराजांचे आखाडे असून आमच्या महाराजांचा गेल्या आम्ही एकोणतीस वर्षापासून सप्ताह पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त साजरा करतो.
आणि हा पुण्यतिथी सोहळा आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान गुरुवर्य महंत श्री जीवनदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी होत असतो. आम्हाला खूप मोठा आनंद होतो की आमचे गुरुवर्य जमनादासजी महाराज यांचा हा एकोणतीसावा पुण्यतिथी सोहळा आहे. तरी संपूर्ण गावाच्या सहकार्याने हा सप्ताह दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात पार पडलेला आहे. आणि आज सप्ताहाची सांगता असून काल्याचं कीर्तन आज दीपक गुरु पांगरेकर यांचं झालेलं आहे. आणि महाप्रसादाचं पूर्ण तालुकाभर आम्ही आमंत्रण दिलेलं असून या महाप्रसादाकरिता बरेचसे खेड्यापाड्यातून भाविक भक्त दरवर्षी येत असतात आणि इथून पुढे आम्ही असा सप्ताह चालू ठेवणार आहोत. राम.
एकदम चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष झालं चालतो. वर्ष अठ्ठावीस आहे. पुण्यतिथी एकोणतीसावी पुण्यतिथी आहे. आमच्या गुरु जमनादास महाराजांची पुण्यतिथी असते. या पुण्यतिथी निमित्ताने आम्ही दरवर्षी हाच कार्यक्रम सामूहिक सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह आमच्या गावात अठ्ठावीस वर्ष झालं चालत आलेला आहे. ही परंपरा आम्ही कायम राखण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. कार्यक्रमाची सप्त्याची सुरुवात चार जानेवारी रोजी झाली. आज सांगता आहे, सातवा दिवस आहे. सप्त्यातील आजचा सातवा दिवस आहे. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर आज पंगत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या या सामूहिक सात अखंड हरिनाम सप्ताहात आम्ही सात दिवस कार्यक्रम ठेवतो. पंचकृषीतील सर्व भाविक भक्तांना दररोज महाप्रसादाचं आयोजन असतं. भरपूर महाप्रसाद म्हणजे कमी कधी पडला नाही. आणि आमचं वैशिष्ट्य एवढं आहे की आजपर्यंत आमच्या कार्यक्रमातील कधीच एखादा आयटम सुद्धा कमी पडलेला नाही आणि पडतही नाही. अठ्ठावीस वर्षात कधीच कुठली गोष्ट आमच्या कार्यक्रमात कमी कधी पडली नाही, कोणत्याच गोष्टीची कमी कधी पडलेली नाही. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह श्रीमंत एकशे आठ गुरु जमनादासजी महाराज चुडावा यांच्या पुण्यतिथीनिमित्त असतो.
आमच्या आमच्या गावचं आराध्य दैवत गुरु जमनादास महाराज संस्थान चुडावा, अठ्ठावीशी पुण्यतिथी महाराजाची. आणि अगोदर मारुतीराव महाराजांचा नियम होता, पहिले आम्हाला कळण्याच्या अगोदर आमचे पूर्वज करीत होते आणि आताच्या काळात हे अठ्ठावीशी पुण्यतिथी असल्यामुळं भक्तिभावाना गावातले मंडळी आणि तरुण मंडळी गावातले बाया पूर्ण गाव मिळून याचा सहकार्य करतात. आणि हे आजचा शेवटचा दिवस कार्यक्रमाचा असल्यामुळं आणि तुमचं सुद्धा आम्ही पत्रकारांचं स्वागत करतो. आमच्या इथं आज भेट केली, आमच्या मुलाची मुला आणि मुलांना भक्ती भावनानं आणि गावातले जे मुलं आहेत आमचे नवीन सगळी मंडळी यांनी फार सगळ्याला वाढणे व्यवस्थित करणं, जेवणाची व्यवस्था करणे, टायमापर्यंत स्वयंपाक टायमाला करणे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मुलांना हाताळल्या आणि कुठलीही बी काही कोणाची काही कुठल्या गोष्टीची पत्न निघता कार्यक्रम चांगला हाताळला. म्हणून मुलाचं सुद्धा मी आमच्या गावच्या मुलाचं स्वागत करतो आणि गावातल्या ज्येष्ठ मंडळीने सहकार्य केलं, सगळ्या गावाने सहकार्य, महिलांना गुरु महाराज आमचे जीवनदासजी महाराज आज इथं कार्यक्रमाला गेले होते आखाड्याला कुंभमेळ्याला, तरी महाराज आज उपस्थित असते तर आणखी बी आणखी सेवा आमची वाढली असती. पण आमचं देवस्थान चुडेश्वर त्याच्या नावावर आमचं गावाचं नाव आहे, म्हणून मी तुमचे सगळ्याचे आभार मानतो. पत्रकाराचे गावाच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि आमचा कार्यक्रम आज व्यवस्थित पार पडावा एवढीच कृपा गुरु महाराज.
कृष्ण हरी. आज आमच्या गुरु जमनादास महाराज, आमच्या चुडावा येथे गुरु जीवन जमनादासजी महाराज यांची एकोणतीसवी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आमच्या चुडावा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आणि आज आमचा अखंड हरिनाम अखंड हरिनाम सप्ताहाचा सांगता समारोह आहे. अशा प्रकारे आमच्या सर्व गावकऱ्यांनी अतिशय मेहनत आणि अतिशय श्रद्धा आणि निष्ठा ही आमच्या बाबाजींवर आहे, आमच्या पूर्ण चुडावा आणि चुडावा पंचक्रोशीतील लोकांची.
नमस्कार, तुमचं सुरुवातीला मी स्वागत करतो. आमच्या गावातील हा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीनं नवयुवक पार पाडतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम आमच्या गावात आयोजित केला जातो. या ठिकाणी कीर्तन, त्यानंतर भोजनाचा कार्यक्रम दरवर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलेला आहे. आजचा दिवस हा सांगतेचा दिवस आहे. शेवटच्या दिवशीची जी पंगत आज केली जाते आणि गुरु जमनादास महाराजांच्या नावावर आणि जीवनदास महाराज यांच्या कृपेने हा कार्यक्रम आमच्या गावात दरवर्षी पार पडला जातो.
त्या गावामध्ये सप्त्याची सांगता हा जमनादास महाराजांच्या नावाने हा आमचा अठ्ठावीसवा पुण्यतिथीचा प्रोग्राम सुरू आहे आणि सर्व गावकरी मिळून गावातील एरियातील लोक महाराजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हजर असतात. त्याचबरोबर सात दिवसाचे प्रवचन, कीर्तन हे सामूहिक कार्यक्रम मंदिरामध्ये होत असतात. हे सार्वजनिक लोकांनी सर्व उत्साहामध्ये त्याच्यामध्ये कोणाचाच हे दुजाभाव न करता सर्व एकोप्याने मिळून मिसळून हा प्रोग्राम आम्ही साजरा करत असतो. आणि यावेळेस आमच्याकडे आमचे गुरु हजर नसताना सुद्धा आम्ही अति उत्साहामध्ये आमच्या मुलांनी यांनी सर्वजणांनी सहकार्य करून एकदम सुंदर पद्धतीने हा प्रोग्राम साजरा केलेला आहे.